हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत तिळाचे लाडू परफेक्ट प्रमाणात कसे बनवायचे ते हाताला चटके न लागता. तर चला पाहूयात. तर इथे मी घेतलेले होते अर्धा किलो तीळ, जुने तीळ आहेत, आणि त्यानंतर अर्धा किलो गूळ सुद्धा घेतलेला आहे. अर्धा किलो तिळासाठी अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर 100 ग्रॅम शेंगदाणे आणि 1 चम्मच वेलची पावडर, आणि त्यानंतर मी इथे थोडेसे काजू देखील घेतलेले आहे. काजू तुम्ही अवॉइड करू शकता. तर वाटीच्या प्रमाणाप्रमाणे मी 3.5 वाटी तीळ होते, त्याला 3 वाटी गूळ. तर आता चला आपण पाहूयात की लाडू कसे बनवायचे ते. त्यासाठी इथे मी 5 मिनिटापर्यंत म्हणजे गॅस स्लो करून हे तीळ असे हलकेसे भाजून घेतलेले आहे. तर भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला ते दुसऱ्या भांड्यात काढायचे आहे. तर तीळ पूर्ण काळे होईपर्यंत आपल्याला नाही भाजायचे. तर त्यानंतर मी शेंगदाणे अशा पद्धतीने ठेचून घेतलेले आहेत, कारण की माझ्याजवळ खलबत्ता नाही आहे, छोटा आहे, त्यामुळे त्यात शेंगदाणे मला कुटता येत नाहीत. म्हणून मी एका कपड्यावरती ते भाजलेले शेंगदाणे घालून वरवंट्याच्या सहाय्याने असे हलकेसे ठेचून घेतले. तर त्यामुळे काय अर्धवट हे शेंगदाणे ठेचले जातात आणि ते लाडूमध्ये जेव्हा आपल्याला दाताखाली येतात तेव्हा खूप भारी लागतात ते, त्याची टेस्ट फारच छान लागते. म्हणून मी अशा पद्धतीने हे शेंगदाणे ठेचून घेतले आहे. तर आपण आता पाहणार आहोत लाडू कसे बनवायचे ते. तर एका भांड्यामध्ये मी 1 चम्मच घी घेतलेला आहे, देशी घी आहे, आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा किलो गूळ. आणि त्यानंतर मी 1च टेबलस्पून पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण स्लो गॅसवरतीच आपल्याला हलवत राहायचं आहे. तुम्ही गूळ जेव्हा टाकताना तेव्हा ते हलवत राहायचं, नाही तर तो गूळ खाली जळला जाईल. तर त्यानंतर पाहू शकता तुम्ही बघितलं की पूर्ण गोळी अशी कडक नाही झालेली गुळाची, तर हलकीशी मऊ राहिली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला जे आपण तीळ भाजून ठेवलेले ते त्यात घालायचे आहे आणि शेंगदाणे जे कुटलेले होते ते सुद्धा घालायचे आहे आणि वेलची पावडर आणि काजूसुद्धा मी घातलेले आहेत. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण तयार झालेलं आहे लाडू वळवण्यासाठी. तर फ्रेंड्स, हे मिश्रण थंड होऊ नये त्यासाठी तुम्ही 2 उपाय करू शकता. एक तर गरम पाण्याचं भांडं त्या मिश्रणाच्या भांड्याच्या खाली ठेवू शकता आणि लाडू वळवायला घेऊ शकता. तर आता आपल्याला हाताला थंड पाणी लावून लाडू वळवायचे आहेत, त्यामुळे काय होतं हाताला चटके बसत नाहीत. आणि दुसरा उपाय म्हणजे हे मिश्रण थंड झाल्याच्या नंतर तुम्ही पुन्हा गॅस स्लो करून ह्या मिश्रणाला हलवत राहून ते मिश्रण गरम करू शकता. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.